देवळीमध्ये दुर्मिळ मालन सापाचा शोध, सर्पमित्र मनोज आदमाने व खुशाल डेहणकर यांचे यशस्वी रेस्क्यू. वनरक्षक कृष्णा राठोड यांच्या उपस्थितीत साप वन विभागाच्या ताब्यात. वर्धा जिल्ह्यातील देवळी शहरात एक दुर्मिळ प्रजातीचा मालन साप वोल्फ स्नेक नागरिकांच्या घरात आढळून आलाय. घरात अचानक साप दिसल्याने काही काळ परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. माहिती मिळताच सर्पमित्र मनोज आदमने आणि खुशाल डेहनकर यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि अत्यंत कौशल्याने सापाचे सुरक्षित रेस्क्यू केले. सापाला कोणतीही इजा न होता त्यांनी तो वन विभागाच्या ताब्यात वनरक्षक कृष्णा राठोड देवळी यांच्या उपस्थितीत सुपूर्द केलाय. त्यांच्या या तत्पर आणि जबाबदार कार्याचं नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात कौतुक करण्यात आले. वन विभागाच्या माहितीनुसार मालन साप ही विषारी नसलेली परंतु दुर्मिळ प्रजाती प्रजाती आहे. ती सहसा मानवी वसाहतीत आढळत नाही, त्यामुळे हा प्रकार विशेष आणि दुर्मिळ मानला जात आहे. नागरिकांना आवाहन करण्यात येते की अशा प्रसंगी घाबरून न जाता त्वरित सर्पमित्र किंवा वन विभागांशी संपर्क साधावा आणि सापांच्या संरक्षणात सहकार्य करावे, असे आवाहन करण्यात आले. Bureau reporter Suvarna Patil, Navswarajya news संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.